सुदृढ केला, त्याची व्याप्ती देखील वाढवली. त्यामुळे मराठा संदर्भात मला कोणाच्या सर्टिफिकेट आवश्यकता नाही आहे. जे केलंय ते मराठा समाज माहिती आणि म्हणूनच जे मनोज जरांगे पाटील माझ्या विरुद्ध बोलले त्यानंतर मराठा समाज माझ्या पाठीशी उभा राहिला, पाठीशी उभा राहिला. दुःख या गोष्टी आहे की अशा प्रकारे कोणी बहीण काढली म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, त्यांच्या सुधाराच्या सुने अशी आमच्या आई असती सुंदरपवती असं सांगून वापस पाठवणार छत्रपती आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या बहिणी काढायच्या. पण अध्यक्ष महोदय, माझी त्यांच्याबद्दल तक्रार नाही आहे, म्हणजे तक्रारच आहे त्यांच्याबद्दल. खरं जे याच्या पाठीमागे कोण आहे तुला ना हे शोधावं लागेल. असं आहे जे जो महत्वाचा मुद्दा आहे शिवानी नंतर मांडलाय, तोच महत्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी दगडफेक करणारे जर या ठिकाणी सांगत असतील की आम्हाला दगडफेक करायला कोणी सांगितलं, तुम्ही म्हणाला ना की पोलिसांच्या लाठीचार्जमुळे नाही, लाठीचार्ज महत्वाचा आहे त्याच्यात असेल, पण का झाला लाठीचार्ज? आता हे षडयंत्र बाहेर येत आहे, आता हे लक्षात येत आहे कशा प्रकारे रात्री जाऊन त्या ठिकाणी जरांगेंना वापस आणणार कोण आहे, त्या घरात जाऊन त्यांना भेटणार कोण आहे? अध्यक्ष महोदय, कोणाकडे बैठक आली ते सांगतायत, मी नाही सांगत आहे, आरोप सांगतायत आता आरोप सांगतायत की यांनी बैठक घेऊन सांगत फेकता नाही आहेत आपले.
सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शिल्पा गार्डन येथे होणाऱ्या श्रीनिवास कल्याणम महोत्सव आपल्या नगरच्या इतिहासात पहिल्यांदाच आयोजित केला आहे. सगळ्यांना ह्या दैविक आणि नयनरम्य अशा सोहळ्यात सहभागी होण्याचा लाभ मिळणार आहे. श्रीनिवास कल्याणम म्हणजे श्री तिरुपती बालाजी भगवान यांचे लग्न. यासाठी खास तिरुपती येथून गाभाऱ्यातल्या सिद्ध मूर्ती नगर येथे येणार आहे. असा हा सुवर्णयोग आपल्या नगरकरांना लाभत आहे.
सदर कार्यक्रम हा सर्व समाज बांधवांसाठी निशुल्क ठेवण्यात आला आहे. तसेच तिरुपती येथील लाडू प्रसाद म्हणून सगळ्या भाविकांना देण्यात येणार आहे. दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस, वेळ संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत. स्थळ शिल्पा गार्डन, नगर पुणे रोड.